सर, इंग्लिश स्कूलचं आणि जिल्हा परिषद शाळेचं महत्व आणि काय डिफरन्स असतो थोडक्यात?
इंग्लिश आणि जिल्हा परिषदचं आपल्याला सांगायचं म्हणजे आजकाल कसं झालेलं आहे की एक इंग्लिश शाळा म्हणजे एक लोकांची अशी मानसिकता झालेली आहे की आपला मुलगा हा आता पूर्वीच्या काळी इथं आमचे जे शिक्षक आहेत, एकही शिक्षक आमचा कॉन्व्हेंटमधून आलेला नाही. जवळपास सध्या जे मोठमोठ्या पदावर जे आहेत की पंच्याहत्तर टक्के लोक हे जिल्हा परिषदमधूनच आलेले आहे आणि जिल्हा परिषदमधूनच शिकून आलेले आहे. आणि जिल्हा परिषद शाळा ही चांगली होती आणि आत्तासुद्धा चांगली आहे, परंतु असं कसं झालेलं आहे, एक प्रकारे लोकांजवळ पैसा वाढलेला आहे, म्हणून आपला मुलगा जर जिल्हा परिषदमध्ये जात असेल, समजा तो वरच्या लेवलवर जो जास्त मोठ्या पदावर आहे तर थोडासा त्याला कमीपणा वाटतो काही लोकांना, सर्वांनाच नाही वाटत. म्हणून लोकांचं एक कसं फॅशन झालेलं आहे की बा मी सरकारी बसमध्ये जाणार नाही, की तू मी जर गेलो तर लोक मला काय म्हणतील, म्हणून तो प्रायव्हेट बसमध्ये जाते किंवा स्वतःच्या कारमध्ये जाते. तसंच सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा सुविधा आहे, तो सरकारी दवाखान्यामध्ये जात नाही आणि गेला तरी दुसरे लोक कसे म्हणतील की एवढा पैसा असून तो सरकारीमध्ये जातो. तशाच प्रकारची एक लोकाला मानसिकता झालेली आहे की मा मी माझा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये टाकणार कारण माझ्याकडे बक्कळ पैसा आहे, त्या पैशाचा मी उपयोग काय करू. जिल्हा परिषद म्हणजे आता असं वाटायला लागली की गरिबांची शाळा आहे, परंतु ही गरिबांची शाळा नसून मी प्रॉपर गोरेगावचा आहे, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेमध्ये जवळपास पहिली ते दहावीपर्यंतची जी प्रशाला आहे कमीत कमी सहाशे सातशे विद्यार्थी आहे आणि आमच्या गावामध्ये बरेचसे पाटील समाज आहे आणि चांगल्या प्रकारे जमिनी वगैरे आहे, सर्व पैसा बक्कळ असून सुद्धा चांगल्या चांगल्या पदावरचे लोकसुद्धा आमच्या शाळेमध्ये जर तुम्ही पाहिलं की आमची चार वाजता शाळा सुटली की जो आमचा शाळेचा आणि गावात जाण्याचा जो रस्ता आहे तो गाडीसुद्धा जाता येत नाही, एवढे विद्यार्थी आमच्या जिल्हा परिषदमध्ये आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असं आहे की जिल्हा परिषदमध्ये शिक्षक चांगले आहेत, शिकवतात चांगले, परंतु लोकांची मानसिकता बदललेली आहे. आणि दुसरं म्हणजे इंग्लिश शाळेमध्ये जात असेल तर आपले आई वडील काय करतात, तो ड्रेस कोणता घालतो, आजचा वार कोणता आहे, आजचा डब्यामध्ये मेनू कोणता द्यायचा आहे, आणि तो जर जिल्हा परिषदमध्ये असेल तर त्याच्याकडे कोणतंच लक्ष दिलं जात नाही, कपडे कसे घाल, कोणता डब्बा घेऊन जाय, आणि शाळेत येऊन सुद्धा पाहत नाही. आणि त्यांची कॉन्व्हेंटमध्ये जेव्हा पालकसभा असते तर त्यांना काय असा घ्यायचं त्याला माहीत काय अभिमान असते की त्यांना खूप मोठेपणा वाटते की त्या पालकसभेमध्ये जायचं. आणि आम्ही जर म्हटलं की शेतामध्ये गेले, गावात गेले, घरीच नाही, टाईमच नाही, इतकंच नाही ते पहिलीला नावसुद्धा काही पालक टाकायला येत नाही जिल्हा परिषदमध्ये. हे सगळं आम्ही सांभाळून घेतो, म्हणजे आई वडील पालक सर्व आम्हीच बनून जिल्हा परिषदमध्ये आम्ही म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदचा शिक्षक हा त्याचा पालक असतो आणि तो करून घेत असतो त्याच्या सगळ्या सुविधा. कोणतीही गोष्ट असली की शिक्षण म्हणजे फक्त जिल्हा परिषदवाल्यांना शाळेतच भेटते, जा जास्त करून आपल्या खेडे विभागामध्ये, आणि शहरात तो कॉन्व्हेंटमध्ये जातो आणि वरून सुद्धा ट्युशनसुद्धा लावलेलं असते आणि घरी वातावरणसुद्धा तसं असते. आमच्या खेड्यामध्ये कसं असते, आता प्रत्येक शिक्षक खूप जीव लावून काम करतो आणि चार दोन टक्के नसतील शिक्षक, आम्हाला असं म्हणायचं नाही शंभर टक्के शिक्षक जिल्हा परिषदचे चांगलेच आहेत, चार दोन टक्के नसतील, परंतु जवळपास शंभर टक्के शिक्षक शिकवतात आणि मन लावून शिकवतात.
आणि त्यांना मुलांना असं आहे की घरी त्या प्रकारचं वातावरण मिळत नाही खेड्यातील मुलांना समजा, त्यावेळेस तो काही मुलं का मागे पडतात किंवा ऊस तोडणीला जातात, मग तीन चार महिने त्यांचे तिकडे जातात, कधी ते वीट भट्टीवर जातात, अशी विविध कामाचे मुलं मागे पडत असतात. तरीसुद्धा आता आम्ही सर्व शिक्षक हे प्रयत्न करत आहे, एक तास एक्स्ट्रा घेऊन. कलेक्टर साहेबांचं सुद्धा आहे की निपुण भारत, हिंगोली निपुण भारतमध्ये त्यांनी खूप प्रयत्न करत आहे, त्यामुळे पूर्ण हिंगोली जिल्हा प्रयत्न करत आहे आणि ह्या प्रयत्नाला सर्वांना यशसुद्धा मिळत आहे. आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदमध्ये आणि कॉन्व्हेंटमध्ये फरक आम्हाला जाणवतो. पण आम्हाला असं वाटत नाही की आम्ही कमी शिकतो. आणि विशेष म्हणजे आम्ही D Ed B Ed plus प्रशिक्षण आमचे चालूच असतात दरवर्षी. कोणतंही कालच आमची मीटिंग झाली, त्यामध्ये सांगितलं की बा मागे मुलगा राहिलेला आहे, त्याला मराठी कशी शिकवावी, इंग्लिशमध्ये राहिलेला तो कसा शिकवावा आणि गणितामध्ये कसा शिकवावा, कॉन्व्हेंटमध्ये कसा असते, बारावी झालेली किंवा कदाचित डी एड झालेले आणि तो जिल्हा परिषदला न लागलेले लोक तिकडे जातात, नाही तर एवढी पेमेंट असणारे शिक्षक तिकडे कशाला जातील. म्हणजे जिल्हा आम्हाला असं नाही म्हणायचं की त्यांना काय येत नाही, त्यांना सुद्धा भरपूर येते, पण जे या माणसाला येत नसून सुद्धा सरावामध्ये आणखीन जास्त येते. अशा प्रकारचे जिल्हा परिषद शिक्षक हे ट्रेन झालेले असतात आणि खूप एक्सपर्ट झालेले असतात आणि ते चांगल्या प्रकारे शिकवतात. पण आणखीन लोकांची एक नवीन मानसिकता आहे, पहिली दुसरीला तो कॉन्व्हेंटमध्ये टाकतात, जर तिकडं काही नाही आलं की आपली जिल्हा परिषदमध्ये टाकतात. आणि जर का आम्ही त्याला पहिली ते चौथीपर्यंत चांगला विद्यार्थी घडवतो, पाचवीला ते विचार करतात आपला मुलगा खूप हुशार आहे, मग त्याला कॉन्व्हेंटमध्ये नेऊन टाकतात. म्हणजे एकंदरीत आमच्याकडे लो लेवलचेच विद्यार्थी असतात आणि लो लेवलचे विद्यार्थी घडवणे हे खूप कठीण असते. आणि कॉन्व्हेंटमध्ये हुशार विद्यार्थी असला की तो कॉन्व्हेंटमध्ये शंभर टक्के चालला. प्रत्येक समाजाचा दृष्टिकोन झालेला आहे, विशिष्ट समाजाचा नाही किंवा विशिष्ट वर्गाचाच नाही, म्हणून तो कॉन्व्हेंटमध्ये हुशार विद्यार्थी सापडतो आणि इकडे लो लेवलचा असतो, त्या लो लेवलवाल्याला जास्त मेहनत घेऊनच त्याला सक्सेस करावे लागते. असा फरक मला जाणवते जिल्हा परिषद आणि कॉन्व्हेंटमध्ये.
कुठेतरी शिक्षणाचा बाजार झालेला आहे असं वाटते का?
बाजार तर खूप झालेला आहे, बाजारकरण, कारण आता हिंगोली शहरामध्ये जा किंवा खेड्याखेड्यामध्ये जा, इंग्लिश स्कूल झालेली आहे. इंग्लिश स्कूल दोन तीन रूमा घेतात भाड्यानं की त्यांचं ते चालू होऊन जाते. आणि इकडे आमच्याकडे लॅब आलेली आहे, प्रत्येक सुविधा आहे आमच्याकडे, जे लॅबसुद्धा आहे आणि खेळाचे साहित्यसुद्धा आहे. म्हणजे त्याचा शारीरिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास, प्रत्येक विकास म्हणजे सर्वांगीण विकास या जिल्हा परिषदमध्ये होत असतो. मी सुद्धा जिल्हा परिषदमध्येच शिकलेला आहे आणि आमचा विकास पहिलीपासून दहावीपर्यंत जी शाळा होती आमची, आम्ही जिल्हा परिषदमध्ये शिकून इथपर्यंत आलेलो आहे. आणि मग जे आतापर्यंत जे मोठ्या पदावर आहेत, जे समजा जे रिटायरमेंटला आलेले, यांना कॉन्व्हेंट कुठे होते, मराठी शाळाच होत्या त्यांना आणि जिल्हा परिषदच होत्या. अशा प्रकारे जिल्हा परिषदमध्ये खूप विकास होतो, परंतु लोकांची मानसिकता बदललेली आहे. तरीसुद्धा खूप शिक्षक मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करतात.
अं, ज्यावेळेस अं, पहिलीचं ॲडमिशन असतात त्यावेळेस खूप जे पहिलीचं शिक्षक असते घरोघरी जाऊन बालवाडीकडे बालवाडीच्या ताईकडे जाऊन तो आपल्या विद्यार्थ्यांचे नावं घेतो, परंतु त्यांना व- वडिलाला, आईला, पालकाला समजावायचा प्रयत्न करतो, पण त्याच्यातून काही पालक मग जातात. आमच्या गादेकर सरांनी इयत्ता तिसरीचा मुलगा इथून चालला होता, त्यांनी बर बऱ्याच प्रकारे अं, खूप प्रयत्न करून अं, ते मुलं थांबवले. टाले सरांनी सुद्धा थांबवले. आणखीन आमच्या अं, गव्हाणे सर, वाकळे सर, अं, चव्हाण सर, अशा प्रकारे एक माणूस अं, भांडायला सुद्धा आला होता आम्हाला की बा आमची टीशी का देत नाही, तरी सुद्धा त्यांचा आम्ही समजा भांडण मनावर न घेता तरी सुद्धा आम्ही सहन केलं ते.
मला वाटते कदाचित त्या लोकांची मानसिकता अशी होती की यांनाच गरज आहे विद्यार्थी शा- शिक्षकांना असे वाटते.
विद्यार्थ्याची आम्हाला गरज आहे म्हणजे कसं आहे, आमचं नेमणूकच त्यासाठी झालेली आहे की तुमचं कर्तव्य का आहे आणि तुमचं काम का आहे.
तर अशा पद्धतीने जिल्हा परिषद शाळेला नक्कीच अ, सोडू नका, कारण तर या श- जिल्हा परिषद शाळेने खूप काय दिलेले आहे, जे आतापर्यंत सर्व झालेले आहेत, मोठमोठाला असतील ते सर्व याच शाळेने दिलेले आहेत. तर नक्कीच जिल्हा परिषद शाळेकडे ध्यान द्या.